श्री संत सद्गुरू बाळूमामा प्रसन्न. नमस्कार श्रोते हो, आज आपण श्रवण करत आहात बाळूमामांचा एक अतिशय शक्तिशाली आणि प्रेमळ संदेश. हा संदेश शेवटपर्यंत बघा. हा संदेश जर तुम्ही उघडला असेल तर नक्कीच शेवटपर्यंत बघा, कारण तुम्ही खूप भाग्यवान आहात. तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर बाळूमामांची अशीच कृपा अखंड राहील. आणि असेच बाळूमामांचे संदेश आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी पहिल्यांदा व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन नक्की प्रेस करा, जेणेकरून येणारे स्वामी बाळूमामांचे संदेश आपल्याला सर्वात अगोदर भेटतील. बाळूमामा म्हणतात, आयुष्यात आनंदी क्षणासाठी पैशाने कमवलेल्या वस्तूपेक्षा स्वभावाने कमवलेली माणसं जास्त सुख देतात. स्वभाव पेढ्यासारखा पाहिजे, जो राजवाड्यात जेवढी चव देतो तेवढीच चव झोपडीत पण देतो. ज्याची सुरुवात इमानदारी व स्वकष्ट आणि शून्यापासून होते त्यांनाच हरण्याची किंवा घाबरण्याची ओळख निर्माण करण्याची गरज आणि भीती वाटत नाही. त्या सर्व गोष्टी आपोआप मिळतात. आपल्याला किती लोक ओळखतात त्याला महत्त्व नाही, तर आपल्याला का ओळखतात याला खरंच खूप महत्त्व आहे. नसलेल्या गोष्टींपेक्षा असलेल्या गोष्टीचा आनंद घ्या, कारण पूर्ण चंद्रापेक्षा अर्धचंद्र हा आधीच सुंदर दिसतो. न रुचणाऱ्या गोष्टी सोडून द्यायला शिका, कारण घेतलेले श्वास सोडल्याशिवाय पुढचा श्वास घेता येत नाही. मनाच्या त्या दरवाजातून संशयात आत प्रवेश करतो, त्याच वेळी त्या दरवाजातून प्रेम आणि विश्वास दोघंही बाहेर पडतात. माणूस वाईट नसतो, माणसावर येणारी परिस्थिती वाईट असते. चांगल्या कर्मानं ती बदलता येते. वाईट परिस्थितीत साथ देणारी माणसं नात्याची असतोत या नसोत, तीच खरी आपली माणसं असतात. जीवनात वादळ येणं देखील आवश्यक आहे, तेव्हाच तर कळतं कोण हात सोडून पळतं तर कोण हात धरून चालतो. जेव्हा तुम्ही विचारांवर विजय मिळवता तेव्हा कोणतीही विषय तुमची नजर मार्ग विचलित करू शकत नाही. आपल्याकडे जगाला देण्यासाठी काहीच नाही असं वाटत असेल तर चेहऱ्यावरचं एक छानसं हास्य देऊन तर बघा. हे छोटंसं हास्य इतर कोणत्याही वस्तूपेक्षा खूप मौल्यवान आहे. मन आणि छत्रीत एक साम्य आहे. जेव्हा त्या उघडल्या असतात तेव्हाच त्या उपयोगाच्या होतात, नाहीतर एरवी त्यांचं ओझंच वाढवतात. आयुष्यात अमर्यादित आहे आणि जीवनाचा जेव्हा शेवट होईल तेव्हा इथली कोणतीच गोष्ट आपल्यासोबत नेता येणार नाही.
मग जीवनात खूप काटकसर कशासाठी करायची? आवश्यक आहे तो खर्च केलाच पाहिजे. ज्या गोष्टीतून आपणास आनंद मिळतो त्या गोष्टी केल्याच पाहिजेत. आपण गेल्यानंतर पुढं काय होणार याची मुळीच चिंता करू नका, कारण आपला देह जेव्हा मातीत मिसळून जाईल तेव्हा कुणीच आपलं कौतुक केलेलं काय किंवा टीका केली काय. नशिबाचं आणि मनाचं कधीच जुळत नाही, कारण मनात जे असतं ते नशिबात नसतं. फक्त वही, पेन आणि पदवी म्हणजे शिक्षण नव्हे, तर बुद्धीला सत्याकडे, भावनेला माणुसकीकडे, शरीराला श्रमाकडे नेण्याचा मार्ग म्हणजे शिक्षण. अर्ध्या अडचणीचे निवारण तेथेच होते जेव्हा आपल्याच माणसांकडून असे मानले जातं की काळजी करू नको, सर्व काही ठीक होईल. पाणी हे खडकापेक्षा अधिक ताकदवान असतं. प्रेम हे बळापेक्षा अधिक शक्तिशाली असतं. कठीणातलं कठीण लाकूड भुंगा पोखरू शकतो, कारण रात्रभर आपल्या कोमल पाकळ्यांमध्ये भुंग्याला डांबून ठेवण्याची ताकद फक्त कमळामध्येच असते. नम्रता ही कठोरतेपेक्षा अधिक शक्तिशाली असते. ज्या मनुष्याला वेदनेचे ओझं असतानाही हसतमुख राहता येतं, त्याच्यासारखा सहनशील आणि अभिनय सम्राट या जगात दुसरा कोणीच नसतो. प्रत्येकाचं ऐका आणि प्रत्येकाकडून शिकण्याचा प्रयत्न करा, कारण प्रत्येकाला सर्व काही माहीतच नसतं, पण प्रत्येकाला काही ना काहीतरी माहीत असतं. माणसाने विझलेले दिवेही पाहायचे नसतात आणि आजूबाजूच्या रोषणाई पाहायची नसते. ज्याला चालायचं असतं त्यानं फक्त आपल्या ओंजळीतला दिवा जपायचा असतो आणि अविरत चालायचं असतं. ध्येय गवसेपर्यंत. जेव्हा सारं जग म्हणतं तुमचा पराभव मान्य कर, तेव्हा आशेची एक झुळूक अलगद कानात सांगून जाते, पुन्हा एकदा प्रयत्न कर. ज्याला हसण्याची कला माहीत आहे तो व्यक्ती संकटांचा सामना सुद्धा हसत हसत करतो. ज्याला दुःखाची जाणीव असते त्याला सुखाची किंमत ही असते. म्हणून जे दिवस काढले त्यांची नेहमी जाणीव ठेवा. सुंदर चेहरा म्हातारा होतो, बलाढ्य शरीर सुद्धा एक दिवस गळून पडतं, पण पद एक दिवस निघून जातं, परंतु एक चांगला माणूस नेहमी चांगलाच राहतो. सकाळ म्हणजे फक्त सूर्योदय नसते, ती एक देवाची सुंदर कलाकृती असते. तो अंधारावर मिळवलेला विजय असतो, जगावर पसरलेल्या प्रकाशाच्या साम्राज्याची साक्ष असते आणि आपल्या आयुष्यातल्या नव्या दिवसाची आणि देहाची सुरुवात असते. अनुभव हा महान शिक्षक आहे, पण तो मोबदला मात्र फार घेतो. अन्यायापुढे मान झुकवू नका, स्वाभिमानानं लढा. प्रत्येक जुलुमाविरुद्ध योग्य मार्गाने लढा. उच्च नीतीच्या कल्पना बदलून टाका. जातीपाती सोडून द्या. आपण जे पेरतो तेच उगवतं. आपण वाऱ्याची दिशा बदलू शकत नाही, परंतु आपला पतंग मात्र निश्चित नियंत्रित करू शकतो.
कोणाच्याही आयुष्यात आपली एक जागा असावी, हक्काची किंवा महत्त्वाची, पण ती कधीही बदलणारी नसावी. घड्याळाच्या गरजेपेक्षा ज्यांना जबाबदारी जागा करते ती माणसं आयुष्यात योग्य दिशेने पावलं टाकत असतात. सगळेच निर्णय मनाने घेऊ नका, काही निर्णय बुद्धीलाही घेऊ द्या. माणसाने वय वाढल्यावर ज्येष्ठ व्हावे, म्हातारं नाही. कारण म्हातारपण इतरांचा आधार शोधत असतं, तर ज्येष्ठत्व दुसऱ्याला आधार देतं. घरात लेकींचा आणि निसर्गात चिमण्यांचा चिवचिवाट असल्याशिवाय दोन्हीही अपूर्णच असतं. जेव्हा सारं जग म्हणत असतं पराभव मान्य कर, तेव्हा आशेची झुळक अलगद कानात सांगते, पुन्हा एकदा प्रयत्न कर. चंद्र मिळवण्यासाठी नेम धरा, चुकलाच जरी तरी एखादा तारा तर नक्कीच मिळेल. समोरच्या व्यक्तीला तुमच्याकडून फार काही हवंच नसतं, त्यांना फक्त हवं असतं तुमचं प्रेम, तुमचा सहवास, 24 तासातले काही हक्काचे प्रेम आणि हक्काचा वेळ. या गोष्टी जर तुम्ही व्यवस्थित देऊ शकलात ना, तर नातं कसंही असू द्या, दुरावत नाही. फक्त वेळ हवा असतो हक्काचा. जीवन जगत असताना आयुष्यात वेगवेगळी माणसं भेटतात. त्यातील काही माणसांना सांभाळायचं तर काही माणसांवाटून सांभाळून राहायचं. बुद्धी सगळ्यांकडे असते, पण तुम्ही चालाकी करता की इमानदारी हे तुमच्या संस्कारावर अवलंबून असतं. चालाकी 4 दिवस चमकते आणि इमानदारी ती आयुष्यभर चमकत असते. तीच नाती जास्त काळ टिकतात जी एकमेकांवर रुसतात, रागवतात, पण साथ कधीच सोडत नाहीत. कडुलिंबाची चूक नाही, ती कडू आहे. स्वार्थी तर जीभ आहे, तिला फक्त गोड आवडतं. संगत अशी ठेवा जी तुम्हाला सोबत घेऊन चालल्यात योग्य समजतील, पाठीमागं ढकलण्यात नाही. म्हणून जीवन जगत असताना मनात आनंद असला की सभोवताली सुद्धा सगळीकडे आनंदी आनंद दिसतो. घेतलेला निर्णय कष्टानं योग्यच करून दाखवणारे लोकच जीवनात यशस्वी होतात. जिलेबी फक्त गोड नसून एक महत्त्वपूर्ण संदेशही देते की स्वतः कितीही गुंतलेला असलं तरी दुसऱ्यांना नेहमी आनंद द्या. जात्याचा खालचा दगड स्थिर असतो आणि वरचा दगड फिरणारा असतो. दोन्ही दगड फिरणारे असते तर पीठ बनलंच नसतं. आयुष्यात आत्मविश्वासाचा पाया स्थिर असला आणि त्यावर कर्माचा दगड फिरला की संकट, काळजी, चिंतेचं पीठ नक्कीच होईल. नात्यात किंवा मैत्रीत किंवा चांगल्या संबंधात वाईट कामाचीच शिक्षा मिळते असं काही नाही. कधी कधी जास्त चांगलं वागण्याची सुद्धा शिक्षा भोगावी लागते. यशस्वी होण्याचे मार्ग असेच नाही मिळत, त्यासाठी योग्य मार्गावर मन रमवावं लागतं. बोलून टाकावं, पण टाकून बोलू नये.
प्रतिबिंब हे उकळत्या पाण्यात कधीच दिसत नाही, ते दिसतं तर फक्त शांत आणि स्थिर पाण्यातच. तसंच मन व विचार सैरभैर असताना मार्ग कधीच मिळत नाही. शांत व्हा, मन एकाग्र करून विचार करा, तुम्हाला तुमचा मार्ग नक्कीच सापडेल. 4 दिवस कुठं लांब जाऊन तर बघा, लोक तुम्हाला विसरून जातील. आयुष्यभर माणूस एका गैरसमजात असतो की लोकांसाठी खूप खास आहे, पण एक कटू सत्य आहे की लोकांना तुमच्या असल्याचा किंवा नसल्याचा काहीही फरक पडत नाही. लोक फक्त त्यांचा फायदा असेल तेव्हाच तुमची आठवण काढत असतात. म्हणून स्वतःसाठी जगून बघा. जीवनात जगत असताना आयुष्यात वेगवेगळी माणसं भेटतात, त्यातील काही माणसांना नक्कीच तुम्ही विचारात घेतलं पाहिजे. आपलं कोण, परकं कोण हे ओळखता आलं पाहिजे. आयुष्यात एखाद्याला रडवून कितीही पूजापाठ, होम हवन केलं तरी काहीही फायदा होणार नाही. पण जर रोज एखाद्याच्या चेहऱ्यावर हसू आणलं तर साधी अगरबत्तीसुद्धा लावायची गरज पडणार नाही. इतिहासात भविष्य शोधत बसायचं की भविष्यात इतिहास घडवायचा, सर्वस्वी आपल्या हातात असतं. तुम्ही मागे जाऊन तुमचा भूतकाळ बदलू शकत नाही, पण तुम्ही आज जिथे आहात तिथून एक नवी सुरुवात नक्कीच करू शकता आणि तुमचं भविष्य बदलू शकता. गैरसमजुतीचा फक्त एक क्षण खूप धोकादायक ठरू शकतो, कारण काही मिनिटांमध्येच आपण एकत्र घालवलेल्या 100 सुखांचा क्षणाचा तो विसर पाडतो. म्हणून गैरसमज टाळा. जर प्रत्येकाने आपला विचार करताना दुसऱ्याचा मनाचा विचार केला तर नात्यात व मैत्रीत कधीच दुरावा किंवा वाईटपणा येणार नाही. बोला बोला, बाळूमामांच्या नावानं चांगभलं. झाडे लावा, झाडे जगवा, माती वाचवा, पाणी वाचवा, सेव्ह अर्थ. आणि मनात मामांबद्दल आणि देवाबद्दल भाव असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये बाळूमामा प्रसन्न लिहायला विसरू नका. धन्यवाद.